आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज हे फक्त आणि फक्त शिवसैनिकांमध्ये पाहिलं मला एकही आठवण जी आहे ती लहानपणाची आठवत नाही की शिंदे साहेबांनी जे आहे हे माझ्या बरोबर जे आहे हे चांगले क्षण जे आहे ते त्या ठिकाणी व्यतीत केले असतील कारण की सतत सतत लोकांसाठी आम्ही नेहमी पहिलं खूप त्यांना कंप्लेंट करायचो अरे आमच्यासाठी कधी वेळ देणार आमच्यासाठी कधी वेळ देणार त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते त्यांच्याकडे कधी नसायचं आम्ही ठरवायचो कधी कधी आम्हाला जो आहे तो त्या ठिकाणी मला मला पण अभिमान आहे माझ्या बापाचा ज्या या बापा जा सर्व आपलं कुटुंब त्या ठिकाणी मांडला म्हणून आज साधारण शिवसैनिक जो आहे तो या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकला आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा